शेतामध्ये कॅन्सरसाठी पुनर्नवा खूप महत्त्वाचा असतो. तर या ठिकाणी बघा मिरची आहे, ह्या मिरचीमध्ये सगळा पुनर्नवाच आहे. हे बघा, हे सगळं पुनर्नवा दिसतंय आणि हा पुनर्नवा इतका महत्त्वाचा आहे की बघा, हे तुम्हाला दाख झाड दाखवतो, पुनर्नवाचं झाड आहे ते. हे बघा, सगळं शेतामध्ये पुनर्नवाच आहे. यामध्ये बघा, ह्या पुनर्नवा बघा, बैलंसुद्धा आहेत, हे जनावरं चरतात, ह्या गाई आहेत, बैल आहेत, हे सुद्धा पुनर्नवा खातात. म्हणजे यांना यांचं गाईचं गोमूत्र किती महत्त्वाचं असेल लक्षात घ्या, कारण कॅन्सरला पुनर्नवा हे खूप महत्त्वाचं औषध आहे आणि त्यासाठी जनावरं सुद्धा खातात हे, आणि हे खाल्ल्यानंतर ह्याचं गोमूत्र खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, हे पुनर्नवा सगळं आपल्या शेतामध्ये पुनर्नवाचं प्रमाण खूप आहे आणि यांनी कॅन्सरला फायदेमंद आहे. हे बघा, हे बायासुद्धा काढतात हे गवत. हे बघा, इथं खुरपायचं काम चालू आहे. यामध्ये मिरची आहे, यामध्ये बघा वांगे आहेत, ह्या वांग्यामधलं सगळं काढले, हे सगळं पुनर्नवाच आहे, सगळं होतं आहे याच्यामध्ये. या ठिकाणी बघा, हे सगळं पुनर्नवाच आहे. या आंब्याच्या झाडामध्ये जे दिसतंय तुम्हाला पिवळा पिवळा कलरचं, ते सगळं पुनर्नवाच आहे. हे बघा सगळं, हे आता सगळं गाईनी वगैरे खाल्लेले हे पुनर्नवाचे झाडं आहेत. हे बघा, इतका पुनर्नवा आहे. तर हे जे वनस्पती गाईंना खाल्ली आणि त्या गाईचं जर गोमूत्र घेतलं तर कॅन्सरसारखे आजार आपल्याला आटोक्यात आणू शकतो. म्हणून सांगतो की चरणारी गाय असली पाहिजे, चरणाऱ्या गाईचंच गोमूत्र तुम्ही घेतलं पाहिजे, ना की चोवीस तास बांधलेल्या गाईंपेक्षा मोकळ्या डोंगरात चरलेल्या गाईचंच गोमूत्र, चरणाऱ्या गाईचंच गोमूत्र महत्त्वाचं आहे. म्हणून गावरान गाईच्याच चरणाऱ्या अशा डोंगरावर चरणाऱ्या गाईचंच गोमूत्र घ्या आणि कॅन्सरसारखे आजार बरे करा. धन्यवाद. हे बघा, मी मी यामध्ये आहे, या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करत आहे. धन्यवाद, धन्यवाद.